बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राज्यात सरळ सेवा भरतीच्या परीक्षांवरून अनेकदा वाद समोर आलेत. आता तलाठी भरती परीक्षेत एका विद्यार्थ्याला दोनशे पैकी दोनशे चौदा गुण मिळाल्याचं समोर आल्यानं यातही घोटाळा झाल्याचा आरोप केला जातोय. या निकालानंतर विद्यार्थ्यांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. दुसरीकडे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही तलाठी भरती परीक्षा हा एक मोठा घोटाळा आहे, या घोटाळ्याची एसआयटी चौकशी व्हावी अशी मागणी केली. दोनशे पैकी दोनशे चौदा गुण एका उमेदवाराला मिळत असेल तर परीक्षा घेणारी संपूर्ण यंत्रणा किती गंभीरतेनं काम करतेय आणि सत्ताधाऱ्यांनी पदभरतीचा कसा खेळखंडोबा करून ठेवलाय हे आता स्पष्ट होतंय. आतापर्यंत या सरकारनं जितक्या एसआयटी स्थापन केल्या त्याचे निकाल काय आले हे माहीत असूनही तुमचा इतका मिळमिळीत विरोध का? एका लिमिटमध्ये राहून विरोध करायचा म्हणजे विरोध पण दिसेल आणि ईडी पण येणार नाही असं काही आहे का, असंही वडेट्टीवार यांनी ट्विटमध्ये लिहिलंय. याच निकालावरून स्पर्धा परीक्षा समन्वय समितीनं ट्विट करत संताप व्यक्त केलाय. ट्विटमध्ये समितीनं म्हटलंय की हे दोन निकाल पहा, एकाच व्यक्तीचे निकाल आहेत. परीक्षांमध्ये पण फक्त पंधरा एक दिवसांचा गॅप असेल. वनरक्षकमध्ये चोपन्न मार्क आणि तलाठीमध्ये दोनशे पैकी दोनशे चौदा मार्क, महाराष्ट्र टॉपर. यावरून समजून जा पेपर कसे झाले आणि मार्क कसे पडले. नव्याण्णव टक्के जागा विकल्या आहेत. सर्व निवड झालेल्या मुलांची एसआयटी मार्फत चौकशी झाली पाहिजे. तसंच या सर्व मुलांनी कोणत्या सेंटरवर पेपर दिला आणि यांचे रॉ मार्क किती आहेत हे सर्वांना समजलं पाहिजे. यांची सर्वांची सीसीटीव्ही पब्लिक करायला पाहिजे. सध्याचा सर्वात मोठा घोटाळा हा तलाठीमध्ये झालाय. प्रामाणिक मित्रांनो, सरळ सेवा परीक्षांचा नाद सोडून द्या. इथं ना कठोर कायदे होणार ना सर्व परीक्षा एमपीएससी कडे देणार. इथं सरळ सेवामध्ये फक्त घोटाळेच होणार असं समितीनं ट्विटमध्ये म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताविरोधात अपमानास्पद वक्तव्याचा मुद्दा वाढतोय. मालदीवच्या उच्चायुक्तांना सोमवारी बोलवण्यात आलं. इब्राहिम शाहिब सकाळी साऊथ ब्लॉकमध्ये असलेल्या परराष्ट्र मंत्रालयात पोहोचले. या बैठकीचा तपशील अद्याप समोर आलेला नाही. तत्पूर्वी इझी माय ट्रिपनं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताविरोधात अपमानास्पद टिप्पणी केल्याच्या मुद्द्यावरून मालदीवच्या सर्व फ्लाईट बुकिंग रद्द केल्या आहेत. इझी माय ट्रिप सहसंस्थापक निशांत पिट्टी यांनी रविवारी रात्री उशिरा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर ही माहिती दिली. दुसरीकडे मालदीव सरकारनं आपले तीन मंत्री मलशा शरीफ, मरियम शिवना आणि अब्दुल्ला महजूब मजीद यांना निलंबित केलंय. त्यांनीच पंतप्रधान मोदी आणि भारताविरोधात भाष्य केलं. याशिवाय भारताच्या पर्यटन क्षेत्रातील सुविधांबाबतही भाष्य करण्यात आलं. दरम्यान रविवारी दिवसभर सोशल मीडियावर बॉयकॉट मालदीव्स हा हॅशटॅग ट्रेंड झाला. दुसरीकडे बॉलिवूड स्टार्स आणि नेटिझन्सनी लक्षद्वीपमधील पर्यटनाच्या जाहिरातीला पाठिंबा दिला. यासाठी लोकांनी भारत सरकारचं कौतुक केलं आणि सोशल मीडियावर hashtag explore Indian island trend केला. इंडिया टुडेशी बोलताना मालदीव सरकारचे प्रवक्ते इब्राहिम खलील म्हणाले, आमच्या सरकारनं भारताबाबत सोशल मीडियावरील पोस्टच्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
परराष्ट्र मंत्रालयानंही एक निवेदन जारी केलंय. भारताबाबत भाष्य करणाऱ्या सर्व सरकारी अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करण्यात येत आहे. निलंबित करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांची नावं खलीलनं उघड केलेली नाहीत. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं सोमवारी स्थगिती दिली. वास्तविक मुंबई उच्च न्यायालयानं आपल्या आदेशात निवडणूक आयोगाला पुणे लोकसभा जागेसाठी तातडीनं पोटनिवडणूक घेण्याचे निर्देश दिले होते. पुणे लोकसभेची जागा खासदार गिरीश बापट यांच्या निधनामुळे एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस पासून रिक्त आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. निवडणूक आयोगानं आपल्या याचिकेत म्हटलंय की सध्याच्या लोकसभेचा कार्यकाळ सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संपतोय, त्यामुळे यावेळी पोटनिवडणूक घेण्यास काही अर्थ नाही. सुप्रीम कोर्टानं मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती दिलीच, पण पोटनिवडणुकीच्या विलंबावरही प्रश्न उपस्थित केले. या संदर्भातील पुढील सुनावणी सात आठवड्यांनी होणार आहे. पोटनिवडणुकांबाबत कायद्याची स्पष्टता करू असंही निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. भाजप खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभा मतदारसंघाची जागा रिक्त आहे. यामुळेच इथं पोटनिवडणूक होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत होती. आयोगाकडून पोटनिवडणुकीची कुठलीही हालचाल नसल्यानं मुंबई उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला आदेश दिले होते. गिरीश बापट यांचे एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी निधन झालं होतं. सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संपतोय, म्हणून पुढच्या लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसातच जाहीर होण्याची शक्यता आहे. याच कारणामुळे सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. एक वर्षांपेक्षा जास्त कार्यकाळ शिल्लक असल्यास निवडणूक घेणं बंधनकारक असतं. पिंपरी चिंचवड येथील शंभरावा अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटपून मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुंबईच्या दिशेनं जात असताना अचानक खालापूर टोलनाक्याजवळ उतरले. यावेळी वाहतूक कोंडीत अडकलेल्या अँब्युलन्सला त्यांनी रस्ता मोकळा करून दिला. तसंच टोलनाक्यावर उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना ठाकरे शैलीत दम दिल्याचं दिसून आलं. राज ठाकरे यांचा टोलनाक्यावरील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर समोर आलाय. पिंपरी चिंचवड येथील शंभरावा अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटपून मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुंबईच्या दिशेनं निघाले होते. यावेळी खालापूर टोलनाक्यावर हजारोंच्या संख्येनं पाच किलोमीटरच्या रांगेत वाहनं ट्रॅफिकमध्ये अडकली होती. यामध्ये एक रुग्णवाहिकाही अडकली होती. त्यामुळे लोकांची होत असलेली गैरसोय बघून स्वतः राज ठाकरे अचानक टोलनाक्यावर गेले आणि त्यांनी अडकलेल्या अँब्युलन्सला रस्ता मोकळा करून दिला. याशिवाय तासनतास खोळंबलेली वाहतूक त्यांनी क्षणात मोकळी केली. तसंच टोलनाक्यावर उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांचाही राज ठाकरे यांनी चांगलाच समाचार घेतला. यावेळी अधिकाऱ्यांना दम देताना यापुढे मला असला प्रकार दिसला तर याद राखा असं म्हणत राज ठाकरे यांनी टोल नाक्यावरील अधिकाऱ्याला बजावलं. दरम्यान त्यांनी पुढाकार घेऊन टोल नाक्यावरील वाहनं सोडल्यानं वाहतूक कोंडीत अडकलेल्या वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला. भजन रामाचे आणि कृती रावणाची असं म्हणत ठाकरे गटानं मुखपत्रातून भाजपवर निशाणा साधलाय. तपास यंत्रणांच्या कारवाईवरून ठाकरे गटानं भाजपवर टीका केली आहे. या सगळ्यामुळे केंद्रीय तपास यंत्रणांची प्रतिष्ठा धुळीस मिळाली आहे. ईडी सीबीआयचं महत्त्व कमी झालंय असं ठाकरे गटानं म्हटलंय.
देशासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी लोक तुरुंगात जायला तयार आहेत. केजरीवाल, सोरेन यांनी निर्भय होऊन हुकुमशाही विरुद्ध लढण्याचं ठरवलंय. महाराष्ट्रात रोहित पवार यांनीही काही झालं तरी शरण जाणार नाही असा अस्सल मराठी बाणा दाखवलाय. ईव्हीएम विरोधात लोक रस्त्यावर उतरले आहेत आणि ईडीची डोकी फुटली आहे, तरीही जनता लढायला तयार आहे. संपूर्ण देशात संतापाचा लाव्हा उसळतो तेव्हा हुकुमशहांना देशातून पळून जावं लागतं असा जगाचा इतिहास सांगतो. इतिहासाची पुनरावृत्ती होताना दिसते असा हल्लाबोल ठाकरे गटानं केलाय. सत्यवचनी प्रभू श्रीराम मोदी शहांच्या सरकारला सुबुद्धी देतील असं वाटलं होतं, पण आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार या उक्तीप्रमाणे सध्या या सरकारचा कारभार चाललाय. भजन रामाचा आणि कृती रावणाची हेच मोदी शहा सरकारचे उद्योग सुरू आहेत. विरोधकांना नामोहरम करायचं आणि त्यासाठी केंद्रीय तपास यंत्रणांचा बेछूट गैरवापर करायचा हाच या सरकारचा उद्योग. रावण आणि कंस मामानं त्यांच्या विरोधकांना म्हणजे देवमंडळास बंदी बनवलं होतं, तरीही शेवटी या दोन्ही राक्षसांचा पराभव झालाच असंही भाष्य ठाकरे गटानं केलंय. सर्वसामान्य महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा राज्यात नेहमीच चर्चेला जातो. अनेक बलात्काराच्या, छेडछाडीच्या घटनांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर अनेकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. परंतु आता खुद्द महिला पोलीसच सुरक्षित नसल्याचं दिसून येत आहे. राज्यातील आठ महिला पोलिसांवर त्यांच्या तीन वरिष्ठांनीच बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उजेडात आल्यानं राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. या सर्व पीडित महिला पोलिसांनी आपल्या वरिष्ठांकडून होत असलेल्या या अत्याचाराविषयीचं पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवल्यानं या प्रकरणाला वाचा फुटली आहे. मुंबई पोलीस दलाच्या नागपाडा मोटर परिवहन विभागातील हे प्रकरण आहे. मोटार परिवहन विभागात काम करणाऱ्या आठ महिला पोलीस शिपायांवर तीन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून अनेकदा बलात्कार करण्यात आला. एवढंच नाही तर महिला पोलीस गरोदर राहिल्यानंतर त्यांच्यावर जबरदस्ती करून त्यांना गर्भपात करण्यास भागही पाडण्यात आलं. कहर म्हणजे शारीरिक संबंध ठेवतानाचे व्हिडिओही या अधिकाऱ्यांनी बनवल्याचा आरोप महिला पोलीस अधिकाऱ्यांनी केलाय. त्यानंतर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार त्यांच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आल्याचा आरोप आहे. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची तक्रार करणारं पत्र पोलीस अधिकाऱ्यांना पाठवलंय. आपल्या तक्रार अर्जात महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्यासोबत घडलेली आपबीती सांगितली आहे. तसंच पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस आयुक्तांकडे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणीही केली आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या निकालपत्राचा मसुदा कायदेशीर अभिप्रायासाठी दिल्लीतील तज्ज्ञांकडे पाठवल्याची माहिती आहे. तसंच येत्या दहा जानेवारीपर्यंत या प्रकरणी निकाल देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी दहा जानेवारीपर्यंत जाहीर निकाल देणं अनिवार्य असणार आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष दहा जानेवारीपर्यंत वाट न पाहता आज किंवा उद्यापर्यंतच निकाल जाहीर करू शकतात अशी शक्यताही राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. दरम्यान मुख्यमंत्रीपदी विराजमान असलेले एकनाथ शिंदे आणि त्यांचे सोळा आमदार अपात्र ठरतील का आणि जर ते अपात्र झाले तर राज्य सरकारचं अस्तित्व संपुष्टात येईल अशी शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे जर पात्र ठरले तर उद्धव ठाकरे गटातील आमदार अपात्र ठरतील का किंवा यापेक्षा वेगळा निकाल लागेल का अशा अनेक शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आहेत. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच विधानसभा अध्यक्षांना याबाबत निर्णय घ्यायचा आहे.
ज्यावेळी शिवसेनेत फूट पडली त्यावेळी राजकीय पक्ष कुणाचा होता? जर त्या दिवशी राजकीय पक्ष एकनाथ शिंदेंचा होता तर मग राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्ष अशी जी विभागणी सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निकालात केली आहे त्याचा नेमका अर्थ काय? याचा सारासार विचार करून अन्वयार्थ लावणारा हा देशाच्या इतिहासातील ऐतिहासिक निवाडा असणार आहे. विधानसभा अध्यक्षांनीही स्वतः अनेकदा हा निवाडा ऐतिहासिक असल्याचं विधान केलंय. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी महाराष्ट्रातील पाणी टंचाईवरून राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय. राज्यात पाण्याचं वास्तव किती भीषण आहे याचा आरसा दाखवणारा हा लेख आहे. सत्ताधाऱ्यांनो आता तरी जागे व्हा असं म्हणत त्यांनी वृत्तपत्रातील एक लेख ट्विट केलाय. जयंत पाटील म्हणाले, मुंबई पुण्यासह संपूर्ण राज्यामध्ये भीषण पाणी टंचाईची समस्या निर्माण होण्याच्या मार्गावर असताना सत्ताधाऱ्यांकडून या प्रश्नावर कोणतंही ठोस धोरण तयार केलं जात नाही. दीर्घकालीन टिकून राहणाऱ्या धोरणांचा अभाव आहे. स्वतःच्या सत्तेची खुर्ची वाचवण्यासाठी केवळ पळवापळवीचे राजकारण सत्ताधाऱ्यांकडून केलं जात आहे. त्यात महाराष्ट्राची अधोगती होतीये. काही महिन्यांपूर्वी सत्ताधाऱ्यांनी केवळ चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला. काही ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष असतानाही अशा तालुक्यांचा यादीमध्ये समावेश केला नाही. इतकं असतानाही पाण्याचं नियोजन कसं करायचं यावर कोणतंही काम केलं जात नाही. अधिवेशनामध्ये विरोधक म्हणून वारंवार या गोष्टी मांडण्यात आल्या, पण नेहमीप्रमाणे याकडे दुर्लक्ष केलं गेलं असं जयंत पाटील यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलंय.